त्यांनाही व्हिडिओ मध्ये यायचं. सगळ्यात फेवरेट वनदेवी हिंग हे घेतलंय मी, या दोघांसाठी नाही, करवा चौथची जाळी आहे. तुम्हाला माहिती याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? पहिलं नाव आहे. सो thank you या 3 subscribers ला, त्यांना मी आता स्पीड पोस्टनी पाठवलेलं आहे त्यांचं गिफ्ट. हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण अगदी मजेत. आणि थंबनेल वरून तुम्हाला कळलंच, नेहमीच वाक्य माझं, थंबनेल वरून तुम्हाला कळलंच असेल की कसला ब्लॉग आहे. मी आता चालली आहे Dmartला काही गोष्टी खरेदी करायला. आणि मेन म्हणजे जो मला खूप लोक सांगतायत की ॲल्युमिनियमचा तो कुकर आहे तो बदला, तो चेंज करायला, तो नवीन घ्यायला मी चालली आहे. आणि सकाळी सकाळी आत्ता वाजलेत 7:45 झालेत, तर सकाळी सकाळी मी चालली आहे, कारण याच्यानंतर खूप गर्दी होते Dmart मध्ये. तुम्हाला तर माहीतच असेल, सगळ्यांचं फेवरेट आहे Dmart आणि तिथे शॉपिंग करायला तर खूप लोकांना आवडतं, मला पण आवडतं, म्हणून मी तिथे चालली आहे. आणि हा, या ब्लॉगमध्ये मी काय काय शॉपिंग करते हे तर बघाच, नक्की बघा, कारण की खूप इंटरेस्टिंग गोष्टी मी शॉपिंग करणार आहे. आणि माझ्याबरोबर चिन्मय पण आहे. चिन्मय से <laughs> चिन्मयला घेऊन शॉपिंग करणार आहे, त्यामुळे आणि थोडंसं ग्रोसरी शॉपिंग पण करणार आहे.
हॅलो.
पण या व्हिडिओच्या एंडला मी 3 ज्या लोकांनी छान कॉमेंट्स केलेला, छान सजेशन दिलेलं, अशा 3 व्यक्तींची नावं मी या व्हिडिओच्या एंडला तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे पूर्ण व्लॉग बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की कोण एक्झॅक्टली ते 3 लकी सबस्क्रायबर आहेत ज्यांनी मला गाईड केलं, ज्यांनी मला छान फील करून दिलं. अशा 3 लोकांची मी नावं सांगणार आहे. आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, खूप कॉमेंट्स करा, कारण की तुम्ही हे सगळं केलं तरच मला इन्स्पिरेशन मिळतं, मोटिवेशन मिळतं. त्यामुळे एनिवेज शेवटपर्यंत Dmartचा हा स्पेशल व्लॉग बघा आणि काय काय शॉपिंग करते तेही बघा. तर मुंबई म्हटली तर सकाळी म्हणजे 7:45 वाजता पण केवढी गर्दी आहे. आम्ही कारने चाललो सकाळी सकाळी. काय रे चिन्मय?
खूप वाट लागली आहे मुंबई या शहराची, सगळीकडे खोदून ठेवलंय,
नाही तर काय,
त्याच्यामुळे गर्दी असते. आणि सिग्नल आणि बेशिस्त वाहन चालक हे तर आपल्याला लाभलेली देणगीच आहे. त्यामुळे त्याच्यातून आयुष्याच्या या खडतर प्रवासातून जसा आपण मार्ग काढत पुढे जातो, तर त्याचं ट्रेनिंग आपल्याला मुंबईमध्ये मिळतं की बाबा तुमचा प्रत्येक प्रवासच खडतर आहे.
तो उलट्या साईडने आलेला माणूस असो. हा,
तर जीवन शिकवते मुंबई असं म्हणतात, आपण आपलं शिकायचं, ज्ञानकण वेचत राहायचे.
बापरे, खूप मोठे शब्द वापरले चिन्मयने. इथे थोडं ट्रॅफिक कमी आहे.
कमी आहे, कमी.
बरं, आता लिफ्ट मध्ये आलोय, मला एक सांग, तुला काय घ्यायचंय Dmart मधून?
हे एक ऑमलेटसाठी तवा घ्यायचा आहे, छोटावाला. एका अंड्याचा ऑमलेट नाही होत आपल्याकडे, कारण ते असं कसं पण पसरतं, त्याच्यामुळे ते छोटं असलं की गोल अख्खं होऊन जातं ना.
हो, मी एका हे मी माझ्या एका छोट्या मिनी ब्लॉगमध्ये पण सांगितलं होतं, जे दिल्लीसाठी टाकते मी. आता आम्ही एंटर करतोय आणि मग डायरेक्ट सुरू करूया शॉपिंग. आत्ता आम्ही आहोत आम्ही न खाणाऱ्या सेक्शनमध्ये, म्हणजे स्टार्टिंगच आम्हाला बिस्किट आणि कॉफीने वगैरे सुरुवात झाली आहे. तर यातलं I don't think आम्ही काही खातो. बिस्किट अजिबातच खात नाही, कारण की मैदा असतो त्याच्यामध्ये. आणि <laughs> सध्या सगळंच बंद केल्यामुळे बिस्किट तर काही घेणार नाही आहोत. पण त्या साईडला हनी वगैरे दिसतंय, तुला ते घ्यायचंय का चिन्मय?
नाही आहे घरी आहे
घरी आहे ना? ठीक आहे. आता कामाचं काहीच दिसत नाहीये. अजून काही दिसतंय का? ते घेताना मी दाखवते तुम्हाला. त्या काकांनाही व्हिडिओ मध्ये यायचं. राईस ब्रँड 149चं 125ला मिळत आहे, त्यामुळे मी घेऊन ठेवते, कारण की घरातलं संपलंय. जिरा संपलंय, तर जिरा घेऊ शकते मी. सगळ्यात फेवरेट वनदेवी हिंग, जे मिळतच नाही, सापडतच नाही, ते मला एक दिसलंय, ते मी दोन घेऊन ठेवते. हे कुठून घेतलं मी?
वरून.
हा अच्छा, येलो नाही, आपण व्हाईटच घेऊया. नाश्ता करायचा असेल तर चिन्मयला दही पोहे, दूध पोहे असं लागतं, फक्त दही पोहे.
दूध पोहे नाही, फक्त दही पोहे.
आणि ते आमच्याकडे अचानक गायब होतात, कारण की चिन्मयला भूक लागली की तो हळूच करून खातो, त्यामुळे पोहे पण घेऊन ठेवते. हँडवॉश कोणतं घ्यावं कळत नाहीये मला. ये तुझं फॅन आहे. घेऊ एक
घे.
कुकर आणि तो फॅन तो नाहीच मिळालाय. तर आता काय काय आहे ते मी घरी जाऊन दाखवते तुम्हाला. पण आता ते कुठे घेऊया, तर आपण बाहेर मिळते का बघूया का? हा, तर आता घरी आलोय आम्ही आणि Dmart मधलं बऱ्यापैकी शॉपिंग झालेलं आहे. खूप गोष्टी घडल्या आतामध्ये, पण त्यातली एक गोष्ट म्हणजे आम्हाला Dmart मध्ये पूर्ण शूट करू नाही दिलं. पण आपण घरी काय काय मी घेतलं हे बघू शकतो आणि मी ते कशासाठी घेतलं, म्हणजे ते डबे किंवा त्या गोष्टी कशासाठी घेतल्या हे मी तुम्हाला डेमॉन्स्ट्रेट करून दाखवू शकते. हा त्यातला एक मोठा काय म्हणतात भाग आहे की समजा आता मला Dmart मध्ये नाही करता आलं शूट, पण हे आपण करू. तर मी आता भरपूर किती साधारण बिल किती झालं,
5-5,500 रुपये झाले.
5-5.5 हजाराची खरेदी झाली आणि तरी मला असं वाटतंय त्याच्यामध्ये कुकर नाहीये, त्याच्यामध्ये तो फॅन नाहीये, त्यामुळे काहीच खरेदी नाही झालेली. जे मेन घ्यायला गेलेलो त्यातलं काहीच नाही घेतलेलं. पण काय घेतलंय हे पाहण्यासाठी पूर्ण ब्लॉग बघा. हा, तर आता थोडीशी फ्रेश होऊन मी बसली आहे आणि मी सगळी ग्रोसरी इथेच काढली आहे, म्हणजे मला तुम्हाला दाखवता येईल. आता ऑफकोर्स मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मला फॅन म्हणजे जो छोटा पोर्टेबल फॅन असतो तो नाहीच मिळाला DMart, आणि मला कुकरही चांगला नाहीच दिसला तिथे. त्यामुळे हे दोन्ही मी आज काही झालं तरी ऑनलाईन मागवणारच आहे. पण ग्रोसरीमध्ये मी काय काय घेतलं ते नेहमीची ग्रोसरी असते ती म्हणजे पोहे, त्याच्यानंतर मोठं हे मला सर्फ एक्सेलचं पॅक मिळालंय, ते साधारण मला त्याच्यावर I guess 100 रुपये ऑफ मिळाले, म्हणून मी मोठं 2 लिटरचंच घेतलंय. त्यानंतर केचप, त्यानंतर मी राईस ब्रँडचंच तेल वापरते, तर ते राईस ब्रँड. त्याच्यानंतर उन्हाळ्याचा म्हणजे उन्हाळ्याचा नाही, मी सगळे ऋतू डवच वापरते, कारण की माझ्या स्किनला खूप छान सूट होतो. माझी स्किन ऑइली आहे पण तरीही कधीही ऑइल त्याच्यामधून फार सिक्रेट करत नाही. आणि हा खूपच सॉफ्ट आहे, मला ना कधी कधी मॉइश्चरायझर लावायची पण गरज नाही पडत, त्यामुळे डव मी नेहमी सगळ्यांना रेकमेंड करते. थोडा महाग आहे, म्हण्या आम्हाला बॉक्स मिळालाय त्यामुळे आम्ही खुश आहोत. तर डव मी वापरते. त्याच्यानंतर शेंगदाणे सध्या जे खूप महाग आहेत, आणि त्यांनी काय केलंय बघा. आणि हे घेतलंय मी या दोघांसाठी नाही, जी मी जुली दाखवली होती तुम्हाला माझ्या मिनी व्लॉगमध्ये, सेटवर एक छोटंसं कुत्र्याचं पिल्लू आहे, ते मोठं झालंय आणि त्याच्याबरोबर एक आणखीन कुत्र्याचं पिल्लू आलंय, त्याची आई असते आणि तिथे त्याचे आजोबा असतात. तर त्या चौघांना ना प्रॉपर एक काय म्हणतात वेसल नाहीये खायला, त्यामुळे मग मी आता हे त्या चौघांसाठी आणलंय, म्हणजे थोडं इकडे थोडं इकडे असं देऊ शकेन. तर हे मला 90 रुपयाला पडलं, व्हेरी चीप, आणि हे लगेच गायब पण होणार आहे, पण तरीही मी हे आणलंय. त्यानंतर आणलंय मी मोठं चुरमुऱ्यांचं पॅकेट, कारण की हे चुरमुरे आहेत ना हे मुंबईमध्ये लवकर मिळत नाहीत, त्यामुळे मी हे चुरमुरे मला दिसले तर मी आधी पटकन घेऊनच टाकले. जे माझ्याकडे नाहीये, जे पापड ज्यांनी आपण भाजतो ना त्यांनी मी सध्या सगळ्या गोष्टी, काही पोळी भाजायची असेल तर त्यांनी भाजते, किंवा मला ना नूडल्स वगैरे जर काही करायचे असतील तर ते मला प्रॉपरली करता येत नाही, त्यामुळे मी हे टॉंग म्हणतात याला, दिसतंय का तुम्हाला, ते पण मला DMart मिळालं, ते मी घेतलंय. त्यानंतर 1 किलोचं मी हे घेऊनच ठेवलंय आणि त्याच्यासाठी मी कंटेनर पण घेतलाय, कारण की मी आधीच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल तर मी आईस्क्रीमचं कंटेनर वापरत होते, तर त्याऐवजी आता मी ठरवलं की चांगलं एक प्रॉपर फ्रीजमध्ये कंटेनर राहील असं कंटेनर आणावं. बापरे, या दोघांची इथे भांडणं चालली आहेत.
तर हे ते आहे कंटेनर, मी दाखवते तुम्हाला. त्यानंतर डेटॉल, विम, दोन्ही डाळ, तूर मूग, मीठ आणि स्क्रॉच ब्राईटचं ना वाईप, काय म्हणतात त्याला, वाईप्स असतात, ज्याने मी जनरली कोणत्याही सरफेस मला क्लीन करता येतं आणि हे खूप छान असतात. तुम्हाला पण सापडलं तर हे थोडे महाग असतात, पण हे खूप उपयोगी असतात. तुम्ही जर वापरत नसाल तर एकदा वापरून बघा. याचा एक सिंगल पीसही मिळतो. हे 4 पीसेसचे आहे, तर याचा सिंगल पीस पण तुम्हाला मिळेल, सापडेल. तुम्ही नक्की ग्रोसरीवाल्याला जाऊन विचारा, तो एकदा वापरून बघा. आणि तो असं साधारण एक 15 ते 20 दिवस आरामात जातो. मी तर त्याच्यापेक्षाही जास्त वापरते, कारण की मी फक्त माझं टेबल क्लीन करण्यासाठी ते वापरते. त्यानंतर मला तिथे एक मस्त गोष्ट सापडली आहे, ती म्हणजे हे मायक्रो फायबर क्लॉथ्स आहेत, जे सेमच काम करतं, पण हे मी धुवून परत वापरू शकते. हे काळं होतं तर ना, हे मी साबणाने धुवून परत वापरू नाही शकत, तर हे मी परत साबणाने धुवून वापरू शकते, म्हणून मी हे पण आणलंय. आता मेन हे Dmart मधून बॅग घेतली मी, पण हा प्लास्टिक बंद करायचंय मला, जास्तीत जास्त प्लास्टिक. ऑफकोर्स मी मगाशी <laughs> दाखवलं हे, पण हे कुत्री खेळता खेळता हरवून टाकणार आहे, त्यामुळे मी त्यांच्यासाठी घेतलंय आणि एकदा घेतलंय, नंतर स्टीलचं आणणारच आहे मी भांडं त्यांच्यासाठी. पण आता पहिली गोष्ट मी ही घेतली ती म्हणजे ताकासाठी हे भांडं घेतलंय. माझ्याकडे तुम्ही पाहिलं असेल तर ताकासाठी प्लास्टिकचे कंटेनर आहेत, त्याऐवजी मी आता हे कंटेनर घेतलंय. लीक प्रूफ आहे, त्यामुळे हे असं निघतं आणि मस्त आहे. आणि 129 ला मला मिळालं. <laughs> हे कंटेनर दोन मी घेतलेत, चिन्मयसाठी एक आणि माझ्यासाठी एक. आता मी ते प्लास्टिकचे आधीचे आहेत ते टाकून देणार आहे. हे रिसीट मी तुम्हाला सांगते टोटल किती झाले एक्झॅक्टली. त्यानंतर ना माझ्याकडे जी जाळी होती ना ती थोडीशी तुटायला आलेली, म्हणजे ती साईडनी अशी लूज झालेली, त्यामुळे मला ते ना लागत होती हाताना स्वच्छ करताना, हाताला स्वच्छ करताना. त्यामुळे मग मी ठरवलं की जरा छान मोठी घेऊया, याच्यामध्ये आपल्याला पुरणही बारीक करता येतं, म्हणून मग मी ही नवीन जाळी घेतली आहे. करवा चौथची <laughs> जाळी आहे ही. आणि हे मला एक घ्यायचं होतं. तुम्हाला माहिती आहे याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? याला इंग्लिशमध्ये म्हणतात कॉलेंडर. आता मला हे माहिती नव्हतं, पण जेव्हा मला कळलं तेव्हापासून मला हे कॉलेंडर घ्यायचं होतं. याला आपण साधी जाळीच म्हणतो मराठीमध्ये. भाज्या धुवायला किंवा काही स्ट्रेन करायला ही कमाल असते, पण ह्याला इंग्लिशमध्ये म्हणतात कोलेंडर.
आता काचेचं किती वेळ आहे तुम्हाला माहितीच आहे मला, तर दोन हे या साईजचे काचेचे डबे घेतलेत मी आणि दोन मी ह्या साईजचे घेतले. आता तुम्ही मला म्हणाल की हे प्लॅस्टिकचं का घेतलंय? हे ना ऍक्च्युली BPA free आहे, म्हणजे हे रिसायकल होणारं प्लॅस्टिक आहे. त्यामुळे मी म्हटलं की मला फ्रीजमध्ये काही भाज्या चिरून ठेवायच्या असतील किंवा सॅलडची पानं धुवून ठेवायची असतील तर त्याला काहीतरी डबे लागणार, म्हणून मी DMartचं मला कळलं होतं की छान असतात डबे, कारण की आयकियामध्ये जायला माझ्याकडे वेळ नव्हता, म्हणून मग मी यातले 2-3 प्रकारचे डबे आणले जे कंटेनर माझ्या फ्रीजमध्ये छान राहू शकतील असे हे दोन. अरे हा, यांनी याच्यामध्येच काही गोष्टी भरल्या आहेत. हा एक डबा again it's a BPA free डबा, रिसायकल होणारा आहे. याच्यामध्ये त्यांनी बऱ्याच गोष्टी भरल्या आहेत, जसं की <laughs> मोहरी, वनदेवी हिंग आणि काचेचा डबा. आता हा जो मी डबा घेतलाय ना, याच्यामध्ये मी भरणार आहे फ्रोझन पीज, कारण की 1 किलोचे मी भरून ठेवणार आहे आणि मला मटार भयानक आवडतात, त्यामुळे मटार ठेवण्यासाठी मला एक मोठं कंटेनर हवा होता. मला चिन्मय म्हणाला एवढे मटार काय करणार आहेत, पण लागतात मटार आणि आता स्वस्त आहेत, तर मग मी ते फ्रीझरमध्ये टाकून ठेवणार आणि ते असे कधीही भाजी करायची झाली तर ते उपयोगाला येतात. त्यानंतर मला कमाल स्टोरेज साठी फ्रीजसाठी मिळाले ते म्हणजे हे आडवं आहे हे असा बॉक्स, आणि मला असं वाटलं की ह्याच्यामध्ये भाज्या किंवा उभ्या भाज्या ज्या असतात किंवा कांद्याची पात किंवा शेवग्याची शेंग अशी प्रॉपर राहू शकते असं मला खालच्या ना भाज्याचं जे खालचं कंटेनर असतं फ्रीजमधलं त्याच्यामध्ये असं कधी कधी मेसी होऊन जातं ना, त्याऐवजी मी आल्या आल्या धुवून याच्यामध्ये भाज्या ठेवून देणार. आता याच्यामध्ये मोठं अमूलचं त्यांनी <laughs> याच्यामध्ये लपवलंय कारण की पॅकेजिंग करायचं होतं, आणि एक मी नूडल्सचं, दोन नूडल्सचे पॅकेट आणि व्हॅनिला एसेन्स याच्यामध्ये. त्यानंतर मेन गोष्ट तर आपल्याला सापडली आहे ती म्हणजे छोटासा pan. Again it's a for non veg आणि अंड्यासाठी आहे, पण एक अंड करायला आमच्याकडे प्रॉपर पॅन नव्हता, त्याच्यासाठी एक करेक्ट आहे. आणि लास्ट अगेन सेमच आहे, पण त्याच्यामध्ये त्यांनी भरपूर आमचा खाऊ आहे तो लपवला होता. सो मी घेतलेलं योगर्ट. योगर्ट मस्त हेल्दी असं स्नॅक आहे, जर संध्याकाळच्या वेळेला भूक लागली की हे आणि एखादं फ्रूट तर कमाल तुम्हाला तुमचं जे रिक्वायरमेंट असतं किंवा क्रेविंग होते संध्याकाळच्या फूडची ते कम्प्लीट होतं. आणि पट्टी समोस्याचे पट्टी, कारण की मला खूप दिवस झालाय करून बघायचंय पट्टी समोसा. तर मी म्हणजे उद्याच्या ब्लॉगमध्ये किंवा रिसेंटली कोणता तरी ब्लॉग करेन, त्याच्यामध्ये डेफिनेटली पट्टी समोसा आणि मटारचा पट्टी समोसा, मटार घालून तो नक्की करणार आहे. त्यामुळे मी हे घेतलं होतं. तर असं शॉपिंग केलेलं आहे आणि याचं सगळ्याचं बिल टोटल झालंय 5290 रुपये, which is मला असं वाटतंय थोडं एक्सपेन्सिव्ह आहे DMartच्या ह्यानी, पण कारण की सगळ्या ह्याच्यावर खूप डिस्काउंट देतातच ते, पण त्यामुळे ना आपण खूप गोष्टी विकत घेतो. मी साधारण बजेटच, मी एक साधारण 7,000चं बजेट घेऊन गेलेले, कारण की मला त्याच्यामध्ये कुकर पण घ्यायचा होता. आता कुकर साधारण तुम्हाला 4,000च्या रेंजमध्ये मिळतो आणि बाकी गोष्टी पण मला वाटल्या होत्या की मी ग्रोसरी थोडी घेईन, थोडीशी डबे घेईन, पण मला एवढे पैसे लागतील असं वाटलं नव्हतं. आता याचेच साधारण 5, 5.5, 5, 5.25 हजार झालेले आहेत. आता आणखीन मला 4,000 रुपये घालायला लागणार आहे कुकरसाठी. तर ते थोडं एक्सपेन्सिव्ह वाटलं मला, पण तिथे गेल्यानंतर खूप टेम्प्ट होतं आणि खूप जणांना टेम्प्ट होत असेल ना प्रत्येक वेळेस की हे पण घ्यावं ते पण घ्यावं, तेच झालं माझं. आणि अनफॉर्च्युनेटली तिथे मला ते सगळं शूट नाही करता आलं, पण जेवढं मी काय काय घेतलंय हे मी तुमच्यापर्यंत पोहोचवलंय आणि <laughs> मजा केली मी शॉपिंग करून, मला खूप आवडलं. DMartमध्ये मी खूप दिवसानंतर शॉपिंगला गेलेले. आता ज्याची तुम्ही सगळे वाट बघताय अशा 3 subscribers ची मी नावं सांगणार आहे. मला माहिती आहे तुमचं असं झालं की आम्ही पण तुमच्या ब्लॉगवर कमेंट केलेली, पण मला 3 असे वेगवेगळ्या प्रदेशातले मी subscribers निवडले आणि ज्यांनी खूप छान कॉमेंट केली होती किंवा ज्यांनी खूप छान सजेशन दिलं होतं. मला माहिती आहे अस्मिता हे कॅरेक्टर खूप लोकांना नाही आवडत, ठरलं तर मग मधलं, कारण की ते निगेटिव्ह आहे. पण कधी कधी ना मला असं होतं की ना ते माझं प्रोफेशन आहे आणि इथे यूट्यूबवर मी काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला मी कशी आहे किंवा मला काय करता येतं किंवा नवीन नवीन एक्सपिरियन्सेस मी तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे काही काही लोक ना कधी कधी फार छान कॉमेंट करत नाही, पण खूप म्हणजे 90% लोक खूप छान कॉमेंट करतात. त्या 90 मधली आत्ता फक्त 3 अशी लोक subscribers आहेत ज्यांना मी आत्ता ती म्हणजे तिघांना गिफ्ट पाठवलेलं आहे. त्यांनी जर मला काय बरं फोटो पाठवले तर मी माझ्या Instagramच्या स्टोरीमध्ये ते नक्की शेअर करणार आहे. पण पहिलं नाव आहे सीताराम जाधव, जे शिरगाव मधून त्यांनी मला छान अशी कॉमेंट केलेली. तर thank you Sitaram Jadhav. तुम्ही किंवा तुमच्या वाईफ दोघांपैकी कोणीतरी कॉमेंट केलेली आणि मला हा ॲड्रेस दिला होता, त्यामुळे मी आता स्पीड पोस्टाने हे सगळं पाठवलेलं आहे. तर पहिले होते ते सीताराम जाधव शिरगाववरून. त्यानंतर आहे निशा यादव, ज्या आहेत चावे गावातल्या म्हणजे खालगाव मधल्या आहेत, रत्नागिरी का सिंधुदुर्ग या दोन्ही, I guess सिंधुदुर्गमधून त्यांनी मला कॉमेंट केली होती. So thank you so much, तुम्ही कॉमेंट केली आणि मला खूपच छान वाटतंय आणि असंच माझ्यावर प्रेम करत राहा. आता तिसऱ्या आहेत त्या खूप गोड आहेत, श्रुती मगदम म्हणून आहेत. त्या माझ्या प्रत्येक ब्लॉगवर कॉमेंट करतात, त्या मला Instagramवर DM करतात, त्या माझ्याशी म्हणजे मला आमच्या काही फार गप्पा होत नाही, पण त्या मला प्रत्येक ह्याच्यावर काही ना काहीतरी त्यांचं एखादं एखादी त्यांची छान अशी कॉमेंट असते, असं छान छान त्या लिहित असतात, त्यामुळे मला त्या खूप आवडतात. तर श्रुती मगदम आहेत त्या कोल्हापूरवरून, त्यांनी पण माझ्या त्या ब्लॉगवर कॉमेंट केलेली आणि खूप छान कॉमेंट केलेली आणि छान कुकरचं सजेशन पण दिलेलं. सो thank you या 3 subscribers ला. त्यांना मी आता स्पीड पोस्टनी पाठवलेलं आहे त्यांचं गिफ्ट. आणि आणखीन परत मी 100 माझे सबस्क्रायबर्स झाल्यावर आणखीन एक मी असाच गिफ्टवाला ब्लॉग करणार आहे, तेव्हा जर तुम्हाला गिफ्ट हवं असेल तर नक्की त्या ब्लॉगवर कॉमेंट करा. आणि हा ब्लॉग कसा वाटला? हा DMartचा स्पेशल ब्लॉग होता ज्याच्यामध्ये मी अगदी नॉर्मल लाईफमध्ये मी कसं शॉपिंग करते किंवा कसा विचार करते शॉपिंग करताना याचा ब्लॉग होता हा. तर तो कसा वाटला प्लीज मला तोही कॉमेंट करून सांगा. आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.